नमस्कार, swadishta marathi kitchenच्या आजच्या या एका नवीन भागामध्ये आपल्या सर्व खवय्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, प्रथम सर्वांना वर्ष दोन हजार पंचवीस निमित्त हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावो हीच आमच्याकडून सदिच्छा. वर्ष दोन हजार चोवीस प्रमाणेच वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण रेसिपीज तुमच्यासाठी घेऊनच येऊ. तर दोन हजार पंचवीसची सुरुवात आपण मस्त गोड पण गरमागरम पेयाने करणार आहोत. हे पेय कुठलं आहे आणि आपण कसं बनवणार आहोत हे जाणून घेऊया आजच्या या भागामध्ये. चला तर मग आपण आपला हा आजचा व्हिडिओ सुरू करूया. मंडळी, थंडीचा झोळ चांगलाच वाढलेला आहे आणि आपल्याला बाहेरच नव्हे तर घरातही स्वेटर घालण्याची संधी आपल्याला आल्हाददायक वातावरणात दिली आहे. तर मग या थंडीच्या दिवसात आपल्याला गरमागरम आणि गुणकारी पेय प्यायला मिळालं तर किती बरं होईल. तर मग हिवाळा विशेष पेय जे आपल्याला चहाच्या टपरीवर नक्कीच मिळतं ते आज आपण घरी करून पाहणार आहोत. तो म्हणजे अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीचा फक्कड उकाळा. पाहूया याचं साहित्य काय आहे ते. उकाळा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक कप दूध घेतलेलं आहे, त्याच प्रमाणात एक कप पाणी, त्यानंतर पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून चहा मसाला, बदाम, पिस्ता आणि चारोळी म्हणजे ड्रायफ्रूट्स, दोन चमचे साखर, एक टीस्पून बदाम मिल्क पावडर, स्वादानुसार वेलची पावडर. आता आपण थंडीसाठी विशेष आरोग्यदायी उकाळा बनवायला घेऊयात. प्रथम आपल्या चहा बनवण्याचं जे पातेलं आहे ते गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यात आता आपण हे एक कप पाणी आधी घालून घ्यायचं आहे. त्यातच आपण आता घालायचं आहे एक कप दूध आणि याला चांगली पाच ते सात मिनटं उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे आपल्याला दुधाला उकळी आलेली आहे. हे असंच आपण थोडंसं हे दाटसर होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. चला तर आता आपल्या दुधाला चांगली उकळी आलेली आहे. आता ह्यात आपण बाकीचे जिन्नस घालून घेऊया. यात आता आपण हळद घालत आहोत दुधात. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे ही स्पेशल बदाम मिल्क पावडर. या बदाम मिल्क पावडर घातल्याने या उकळाला छान रंग आणि स्वाद येणार आहे आणि थोडा दाटसरपणाही येणार आहे.
त्यानंतर दोन टीस्पून साखर. साखर आपण कमी घालत आहोत कारण ही बदाम मिल्क पावडरमध्ये थोडासा गोडसरपणा असतो. त्यानंतर थोडंसं आपण घालणार आहोत ह्यात ड्रायफ्रूट्स. काही ड्रायफ्रूट्स आपण हे सजावटीसाठी ठेवणार आहोत. त्यानंतर ह्याच्यात आपल्याला घालायचा आहे हा चहा मसाला. थोडीशी आपल्याला यात वेलची पावडरसुद्धा घालायची आहे स्वादानुसार. साधारण मी इथे पाव टीस्पून वेलची पावडर वापरलेली आहे आणि हे चांगलं आता आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आता पाच ते सात मिनिटं आपण हा उकाळा चांगला उकळून दिलेला आहे. पहा, अगदी आरोग्यदायी आणि हिवाळ्यासाठी अगदी स्पेशल असा चहाच्या टपरीवर जो मिळतो तसा उकाळा आपला इथे तयार आहे. अगदी एक ते दोन मिनिटातच हा आपण गॅसवर उतरवून गरमागरम सर्व करणार आहोत. इथे आपल्या या उकाळ्याला छान मस्त उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हा उकाळा आपण असाच डायरेक्ट गरमागरम सर्व करणार आहोत. हा तयार झालेला उकाळा सर्व करण्यासाठी मी इथे मातीचे कुल्हड घेतलेले आहेत. अगदी ऑथेंटिक पद्धतीने आपण या उकाळ्याला सर्व करणार आहोत. चला तर आता आपण असा हा उकाळा सर्व करून घेऊया. पहा, अगदी वाफाळलेला गरमागरम उकाळा इथे आपला तयार झालेला आहे. थंडीसाठी विशेष आरोग्यदायी असा हा उकाळा आपला इथे तयार आहे. आता इथे आपण सजावटीसाठी थोडे वरतून ड्रायफ्रूट्स घालणार आहोत, थोडे बदाम. तर मग अशा पद्धतीने आपला इथे आरोग्य वाफाळलेला चहाच्या टपरीवर मिळणारा उकाळा तयार झालेला आहे. तर खवय्यांनो, थंडीसाठी विशेष असा हा आपला चहाच्या टपरीवर मिळणारा फक्कड असा उकाळा तयार झालेला आहे. आता मी याचा आपल्या या गुलाबी थंडीत मस्त आस्वाद घेणार आहे. वा, काय मस्त फक्कड उकाळा झालाय हा. तर मग तुम्हाला सुद्धा हा करून बघायचा आहे. तर मग आजच या थंडीच्या दिवसात हा उकाळा तुम्ही नक्की घरी करून बघा. तसेच या उकाळ्यात आपण वापरलेला चहा मसाला, तसेच गुणकारी हळद आणि मस्त छान असे बदाम पिस्त्याचे काप आणि वरून चारोळी, थोडीशा वेलचीचा स्वाद. वा, काय मस्त हा हिवाळ्याचा बेत जुळून आलेला आहे. तर मग अशाच नवनवीन रेसिपीसाठी आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं swadishta marathi kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, यावरचे सर्व व्हिडिओज आपल्या आप्तेष्टांना शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण असेच नवनवीन रेसिपी जेव्हा आम्ही युट्यूबवरती अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला युट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल. तर मग चला तर भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. धन्यवाद.